शिवसेना आमदार अपात्रतेवर आज महानिकाल. दुपारी 4 वाजता विधानसभा अध्यक्षांकडून निकाल वाचन. शिंदे की ठाकरेंची शिवसेना, कुणाचे आमदार होणार अपात्र, राज्याचं लक्ष. राज्यातील बहुप्रतीक्षित सत्ता संघर्षाचा निकाल जनतेला सुद्धा पाहता येणार. दुपारी 4 वाजता ऑनलाईन होणार निकाल वाचन. बहुमत आमच्याकडे असल्यामुळे आम्हीच अधिकृत शिवसेना. सत्ता संघर्षाच्या निकालाआधी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची पहिली प्रतिक्रिया, तर विरोधकांच्या पायाखालची वाळू सरकल्याचाही टोला. सत्ता संघर्षाच्या निकालाआधी घडामोडींना वेग. शिंदेंच्या सर्व आमदारांना बाळासाहेब भवनात उपस्थित राहण्याचे आदेश. सर्व आमदार एकत्र विधानभवनात जाणार. शिंदे आणि नार्वेकरांची भेट मॅच फिक्सिंगसाठी, संजय राऊतांचा आरोप, तर राऊतांकडे दुर्लक्ष केलेलं बरं, राहुल नार्वेकरांचा पलटवार. निकाल संविधानानुसारच देणार असल्याचंही स्पष्टीकरण. सत्ता संघर्षाच्या निकालाआधी दीपक केसरकरांनी घेतली राज ठाकरेंची भेट. आमची बाजू सत्याची, भेटीनंतर केसरकरांची प्रतिक्रिया. काँग्रेस नेते सुनील केदारांची जामिनावर सुटका. नागपुरात कार्यकर्त्यांकडून जंगी स्वागत. सारथी, बार्टी, महाज्योती PhD फेलोशिपसाठीचा पेपर फुटला. पुणे, संभाजीनगर, नागपूरमधील विद्यार्थी आक्रमक, परीक्षेवर बहिष्कार. मनमाडमधील ट्रान्सपोर्टर आणि ऑइल कंपन्यांची बैठक निष्फळ. टँकर चालक संपावर ठाम. इंधन प्रकल्पातून होणारा इंधन पुरवठा ठप्प.